चला, आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत आणि खेळ खेळत खेळत शिकणार पण आहोत. रेडी का सगळे? आपल्या खेळाचं नाव आहे अक्षर अक्षरटाळी. काय नाव आहे?
अक्षर अक्षरटाळी.
टाळ्या सगळ्यांना वाजवता येतात? अक्षर सगळ्यांना माहिती आहेत? हा, शब्द असतो तो अक्षराने बनतो आहे की नाही? जसं की अक्षय. अक्षय मध्ये किती अक्षर आहेत? अ, क्ष आणि य. किती अक्षर आहेत? मग टाळ्या किती वाजवणार? 3. आता गंमत बघा, मी ते एक शब्द लिहिते. हा, ज्याला वाचता येतोय त्यांनी फक्त बोट वरती करायचं. काय शब्द लिहिलाय मी?
आई.
सगळ्यांनी एक साथ वाचला, ठीक आहे. काय शब्द आहे?
आई.
आई. आई, आई माहिती आहे सगळ्यांना? कोण असते बरं आई? आई म्हणजे कोण असतं सांगा?
आई.
आपली आई असते, पण काय असते ती नेमकी आपल्यासाठी? हा, ती जन्म देते आपल्याला, बरोबर की नाही? तिच्या पोटातून येतो की नाही आपण? छोटे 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 बनून येतो की नाही? मग आई आपल्याला मस्त मोठं करते की नाही? हा, तर मग ही आई, प्रत्येकाला आई असते, बरोबर की नाही? है ना? मग आता ही जी आई आहे, या आईला खूप सारी नावं आहेत. आपल्याला कसे नावं असतात? बाबू, दीदी, बाई, सोनी, पिंकी, रिंकी असे नावं असतात की नाही खूप सारे? मग आईला पण खूप नावं आहेत, पण मी तुम्हाला फक्त दोन नावं सांगणार आहेत, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. आता बघा, आई, आईचं नाव मी लिहिते इकडे, तुम्ही नंतर वाचा, लिहिल्यावर वाचा.
माता.
मा. किती अक्षर आहे त्याच्यामध्ये? याच्यामध्ये किती अक्षर आहेत? 3 आहेत. मा आणि ता, माता. आई मध्ये किती अक्षर आहेत? किती? 3 आहेत. कुठे आहेत 3 मला दाखवा. हे आ आणि ई, मा, ता, दोनच आहेत. अजून एक आईचं नाव सांगते मी तुम्हाला, बघा इथे लिहिते, तुम्ही वाचा. हा, वाचा बरं. काय नाव आहे आईला दुसरे? जननी. आता याच्यात किती अक्षर आहेत सांगा बरं? कोणते कोणते? समजलं? हा, आता बघा हे झालं आईचं. हा, आता मी तुम्हाला अजून एक नाव सांगते. आता आहे काय आहे? य आहे का फक्त? हा काय आहे? र जोडलेला आहे वरतून. याला काय वाचायचं? Very good, सु र, सुर य, सुर य. हे बघा, हे दोन्ही एकत्र वाचायचे. सूर, सूर बोला, सूर य, सूर य, सूर्य. आता याच्यात बघा, तुम्हाला दोनच अक्षर दिसत आहेत, पण दोन नाहीयेत, अडीच अक्षर आहेत. दोन आणि अर्धा. हा अर्धा र जोडलेला आहे, दिसतो का? हा अर्धा र जोडलेला आहे, म्हणजे किती अक्षर आहे याच्यामध्ये? दोन आणि अर्धा. मग आपल्याला अर्धी टाळी वाजवता येईल का? येते अर्धी टाळी वाजवता? एवढीच येईल का? टाळी वाजल का? नाही. मग आपण काय करायचं, जरी तीन अक्षर अडीच अक्षर आहे त्याच्यामध्ये, पण आपण दोनच टाळ्या वाजवायच्या. ओके, सूर्य का तीन वाजवतील? तीन वाजवा, ठीक आहे, चालेल. किती वाजवा? तीन. थांबा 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 थांबा, पहिले सूर्याचे नाव लिहूया आपण. हा, आता सूर्याचं नाव सांगा बरं एखादं. मी तुम्हाला त्याशी सांगितलं होतं, आठवतंय का? सूर्याला अजून काय म्हणतात?
प्रभा.
प्रभाकर. काय म्हणतात? वैष्णवीसाठी टाळ्या वाजवा. प्रभाकर. आता मला सांगा, याच्यात किती अक्षर आहेत सांगा. किती अक्षर आहे कोण सांगेल?
4.
एक. Very good. किती आहेत? पाच नाही, चार आणि अर्ध. चार आणि अर्ध. हा र अर्धा आहे की नाही जोडलेला, बरोबर ना? मग बघा, पहिलं काय आहे? प, ठेवायला अर्ध, नंतर हे दुसरं, हे तिसरं आणि हे चौथं. म्हणजे किती अक्षर आहेत? चार आणि अर्ध. पण आपण पाच टाळ्या वाजवणार. किती वाजवणार? चला, लक्ष आहे का पण सगळ्यांचं इकडे? अनुज झोपला की काय? ताट बसायचं बेटा, तुझी लाईन बघ कुठे चाललीये. आपण व्यवस्थित बसलो ना की आपल्या लक्षात राहतं, मग आपल्या मेंदूमध्ये पटकन जातं. तुम्हाला हुशार व्हायचंय सगळ्यांना? उत्तर द्यायची पटापट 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 फास्ट मध्ये. पेपर लिहायचा छान छान छान, मग लक्ष पण द्यायचं. देणार? हा, मग आता बघा प्रभाकर. अजून एखादं नाव सांगा, कोणाला आठवतंय का सांगितलं त्या दिवशी ते?
सविता.
उभी राहा, वैष्णवीसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. Very good. Savita. हे मी फक्त वैष्णवीलाच सांगितलं होतं का रे? सगळ्यांना सांगितलं होतं ना?
मॅडम, माझ्या आईचं नाव आहे.
सविता. मग किती सोपं आहे लक्षात ठेवायला. सूर्याचं नाव पण सविता, तुझ्या आईचं नाव पण सविता. तू उत्तर द्यायला पाहिजे होतं. आता सवितामध्ये किती अक्षर आहे मोजा?
1, 2, 3.
किती अक्षर आहेत? तीन अक्षर. अजून एखादं नाव सांगा चला सूर्य बाप्पाचं. आठवतंय का तुम्हाला? सांगा बरं, सांगा पटकन. हा, व्हेरी गुड. सार्थकसाठी जोरात टाळ्या वाजवा. रवी. काय नाव आहे? रवी. काय नाव आहे? रवी. आता याच्यात किती अक्षर आहेत सांगा बरं?
2,
एक, दोन. किती अक्षर आहेत? दोन. चला पुढे अजून सांगा. सूर्यबाप्पासाठी नाव. वैष्णवीचाच परत हात वरती. वैष्णवी सांग बेटा. मुलाचं नाव आहे का? तुम्हाला सांगितलं होतं मी.
मॅडम.
हा आर्यन, अजून एक सांग. हा सांग सार्थक.
आदित्य.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवा सार्थकसाठी. आदित्य, काय नाव आहे?
आदित्य.
आदित्य, काय नाव आहे?
आदित्य.
आता बघा याच्यात किती अक्षर आहे सांगा मला.
1, 2, 3, 4.
3 आहे.
एक अर्धा आहे.
3 आणि अर्धा, 3 आणि अर्धा म्हणजे 3.5. हा त अर्धा दिसतो का तुम्हाला? म्हणजे किती? 3.5 अक्षर आहेत. अजून एखादं नाव आठवतं का बघा सूर्यबाप्पाचं? मी खूप नावं सांगितली होती. आठवा बरं, आठवा आठवा आठवा. दिन वरून सुरू होते, पुढं काय? दिन, जो दिवस करतो तो, त्याला काय म्हणायचं?
3.
जो ज्याच्यामुळे दिवस बनतो, दिवस होतो, त्याला काय म्हणायचं?
दिवसा.
दिनकर. दिनकर काय म्हणायचं?
दिनकर.
दी न कर. दिन म्हणजे दिवस, जो दिवस करतो. आता याच्यात सांगा किती अक्षर आहेत बरं. अक्षय कसं बसलायस तू?
1, 2, 3, 4. 4.
मोजा,
1, 2, 3, 4.
किती अक्षर आहेत?
4.
4. अजून आठवते का नाव एखादं बघा. अजून एक नाव सांगितलं होतं मी, बघा आठवते का? भावरून सुरू होतं बघा.
भास्कर.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी. व्हेरी नाईस, वेल डन, शाबास, गुड गर्ल. पावडर लागली बघ तुझ्या तोंडाला माझी हाताची. चला ठीक आहे, काय हरकत नाही, नंतर पुसून घे, काय नाही होत बेटा. चला आता लिहूया भास्कर नाव कसं लिहायचं बघा. भा,
भा.
वैष्णवी बेटा इकडे लक्ष दे, स्क
क.
र.
र.
आता बघा हा,
भास्कर.
भास्कर. आता याच्यात किती अक्षर आहे सांगा?
1, 2, 3.
हा, एक अर्धा म्हणजे 3.5. हा किती झाले? 3.5. चला आता गंमत झाली छान छान. आपण नावं शिकलेला आहोत. एकदा हे नावं आपण वाचूया आणि त्याच्यानंतर टाळी वाजवून वाचायचे. जेवढे अक्षर तेवढे आपण काय करायचे आहे? टाळ्या वाजवायच्या आहेत. समजलं सगळ्यांना? खणखणीत आवाजात टाळ्या वाजवणार, सगळे वाजवणार. सगळ्यात पहिला अक्षय आणि कार्तिक, तुम्ही व्यवस्थित बसा. एक मुलगा पण व्यवस्थित बसला नाही तर दुसरे मुलं पण मग तसंच करतात. Very good, good boys and good girls. तुमच्यासाठी एकदा जोरात पाठीवरती टाळ्या द्या, जोरात जोरात. शाबास असं करा, शाबास शाबास शाबास. तुम्ही तुम्हाला शाबासकी दिली म्हणजे तुम्ही शहाणे आहात असं सांगितलं तुम्ही तुम्हाला. आता शहाण्यासारखं करायचं. हा एकदा जोरात.
टाळ्या वाजवा. Very nice. आता इकडे लक्ष द्या. एकदा उभं करू तुम्हाला मी. स्टँड अप म्हणजे आळस जाईल. पटकन उठायचं, फास्ट. कोण फास्ट उठतं बघूया आपण. क्विकली उठायचं एकदम. Sit down, stand up, stand up, stand up, sit down, sit down. ए बसा खाली. चला आता इकडे लक्ष द्या. हे नावाचा आता टाळ्या वाजवत बोलायचंय. आ ई, आ ई. दोन शब्द, दोन अक्षर, दोन टाळ्या. आ ई, आ ई. आईचं दुसरं नाव माता, माता. तुमच्या घरी आई आहे, आईपर्यंत आवाज गेला पाहिजे. माता, माता. आईचंच दुसरं नाव जननी. किती अक्षर आहेत? तीन. टाळ्या किती वाजणार? तीन. जननी, जननी, जननी. आई, माता, जननी. आई, माता, जननी. आई, माता, जननी, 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 जननी. Very good, well done. आता आईचे नाव झाले, आता आपल्याला सूर्यबाप्पाचे नाव घ्यायचे. आता याच्यामध्ये दोन आणि अर्ध आहे ना, मग तीन टाळ्या आपण वाजवणार. सूर्य, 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 सूर्य. बघा हा. पर, पर, भा, क, र. सूर्यबाप्पाला आवाज गेला पाहिजे. प्रभाकर, प्रभाकर. पुढे आता किती अक्षर आहेत? तीन. सविता, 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 सविता. पुढचं नाव बघूया आता. रवी. किती अक्षर आहेत? चला, रवी, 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 रवी. आता आहे आदित्य. हा, आदित्य, आदित्य.
आदित्य, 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 आदित्य. चला, किती अक्षर आहेत? मोजा.
1, 2, 3, 4.
चला, दिनकर, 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 दिनकर. भाकरी थापायची. दिनकर, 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 दिनकर. Very good. आता हे भा स क र, भा स क र, भास्कर, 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 भा स र. आता उभं राहा बरं एकदा जागेवरतीच. हा, भा स र, भा स र. Very good. समजली? मज्जा आली? टाळ्या कशा वाजवल्या समजलं? आणि आईचे नाव समजलं काय काय आहे? चला बोला एकदा, आई.
आई माता जननी. आई माता जननी.
आता सूर्याची. हा,
सूर्य
नीट नीट नीट.
प्रभाकर सविता रवी आदित्य दिनकर भास्कर.
वा, वेल डन, व्हेरी गुड. चला चला, या लवकर, पटकन पटकन पटकन. सगळे मुलं हुशार झाले. वा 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 वा. आता असे जम्प करा. हे हे हे, असं असं पकडा पकडा, असं पकडा, असं. हा, असं पकडा सगळ्यांनी गोल करून. हा, गोल करून पकडा मस्त. चला पकडा बरं, पकडा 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 पकडा. आणि अशी जम्प करायची. हा, पकडा सगळ्यांनी पटकन, फास्ट, क्विकली. घाई करा घाई करा घाई करा. पकडा पकडा पकडा. हा, रेडी. त्याचा हात पकड, कौशलचा हात पकड तू. पकडा पकडा, फास्ट. रेडी स्टेडी गो. हे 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 हे.
व्यवस्थित गोल नाही झाला पण मजा आली. व्हेरी नाईस. चला बसा पटकन. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता मी 10 म्हणेपर्यंत लाईन होतात का बघूया. 9 झाले. हा, 9 अँड हाफ, 9 आणि अर्धा झाला. चला फास्ट. आणि 10. वा वा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा जोरात.